श्री मार्कंडेय Solapur सहकारी रुग्णालयाची जुनी इमारत जीर्ण होत असल्याने त्यातील अर्धा भाग पाडून दर्जेदार सुविधा देण्यासाठी मेट्रो सिटीमध्ये ज्या पद्धतीने आरोग्य सुविधा मिळतात तशाच प्रकारच्या सुविधा मार्कंडेय रुग्णालयाच्या 10 मजली इमारतीत मिळणार आहेत. रविवारी डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांच्या हस्ते या नूतन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर विश्वनाथ येमूल, माजी खासदार गंगाधर पंत कुचन, रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोली, चेअरमन डॉक्टर विजयकुमार आरकल, माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, डॉक्टर माणिक गुर्रम, समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर शैलेश पुणतांबेकर म्हणाले की रुग्णालयाच्या उभारणीत अनेक अडचणींवर मात करून ही भव्य इमारत बांधण्यात आली असून भविष्यात मार्कंडेय रुग्णालयात जागतिक दर्जाच्या रुग्णसेवा सुरू होतील असा आशावाद व्यक्त करताना शहर मोठे असो की छोटे, कुठेही चांगली रुग्णसेवा मिळू शकते, फक्त डॉक्टर चांगले पाहिजेत. मार्कंडेयने गरिबांना चांगली सेवा देऊन आपला नावलौकिक वाढवला आहे असंही त्यांनी सांगितलं.
की अत्यंत चांगले नावाजलेले डॉक्टर्स इथे आहेत. शेवटी डॉक्टर की ही सेवा म्हणून घेतली आहे, कोणी तुम्हाला फोर्स केलेलं नाही आणि त्याच्यावर जर आपण अतिशय प्रेम करून केलं तरच चांगलं होतं. आणि तुम्हाला आता गुरुराम साहेबांनी सांगितलं की इतक्या देशात जाऊन मी शस्त्रक्रिया केल्या. माझ्याकडे फक्त इंडियन डिग्री आहे आणि इंडियन डिग्री असून पण मी 40 देशामध्ये काम केलं. माझं जेव्हा शिक्षण बीजे मेडिकलमध्ये होत होतं आणि मी जेव्हा MS केलं आणि त्याच्यानंतर मी टाटामध्ये गेलो तेव्हा मला असं वाटायचं की बापरे, मी बीजे मध्ये आहे म्हणूनच मी थोडं मागे राहिलो. जर मुंबईला जन्माला आलो असतो तर कुठे गेलो असतो. मुंबईला गेल्यानंतर असं वाटायला लागलं न्यूयॉर्कला असतो तर मला एवढ्या लवकर अपॉर्च्युनिटीज मिळाल्या असत्या. पण गेल्या 30 वर्षाच्या माझ्या अनुभवानंतर लक्षात आलं की आपण आपल्या ज्या सायन्सवर प्रेम केलं आणि एखादं जर आपण ड्रीम बघितलं आणि एखादं जर स्वप्न बघितलं आणि त्या स्वप्नपूर्ती करता आपल्याच स्वारात राहून जर या गोष्टी करू शकलो तर खूप महत्वाचं आहे. तर कुठे जन्माला येतो हे महत्व नाही, स्वप्न कशी पाहता आणि त्या पूर्ततेकरता तुम्ही कसं करता हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे जितके डॉक्टर Solapur मध्ये आहेत, कदाचित मी पुण्याला गेलो, मुंबईला गेलो तर माझं खूप जास्ती नाव होईल ही पहिले संकल्पना सोडून द्या. कारण आपल्याकडे जो सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जी आज मी इतक्या देशांमध्ये जाऊन पाहिलेलं आहे ते जे आहे ते म्हणजे आपल्याकडे असलेली रुग्णांची संख्या.
आज अमेरिकेमध्ये पण अतिशय नावाजलेले डॉक्टर दिवसाला 10 ते 12, मॅक्झिमम 20 पेशंट पाहतात. आज आपल्याकडचा average surgeon, average doctor minimum 100 patient पाहतो.
मार्कंडेय रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर विजयकुमार आरकाल यांनी प्रास्ताविक केलं. मार्कंडेय रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांनी मार्कंडेय रुग्णालयाच्या उभारणीसाठी समाजातील कोणत्या नेत्यांनी मोलाचे योगदान केले याची माहिती दिली.
ही जागा ज्या वेळेला हे आमच्या इथं 5 प्रभूती आहेत, 5. पहिल्यांदा आमचे कुचन साहेब, कुठलंही नाव घ्या, कुचन पहिले येते, मी जिथं असेल तिथं. दुसरं आहे पेस साहेब, जे राज्यमंत्री होते आणि डेप्युटी स्पीकर होते, आमच्या समाजाचे अभिमान आहे आम्हाला. तिसरं येतं इलया बोली, माझे वडील. चौथं नाव सीमा आहे, मला प्रणव मुलगी सिद्धरामप्पा चिप्पा वळसंकर, त्यांचं नाव काय वळसंकर, आपले वळसंकर आहे ना शिरीष, त्यांचे वडील. या सगळ्यांनी सातत्याने एकत्रित बसायचं. ह्या ठिकाणी पूर्व भागामध्ये एकीचा प्रसार जास्त चाललेला आहे, आपल्याला या ठिकाणी एक हॉस्पिटल काढायचं, सातत्यानं बसायचे, पण त्याला काही जागा वापरत नव्हती. आणि एक दिवस असं उजाडला की विवेकानंद हॉस्पिटल म्हणून ही जागा रिझर्वेशन त्यांना दिलं होतं, हॉस्पिटलसाठीच रिझर्वेशन, पण बराच काळ लोटला, पण त्यांनी काही प्रगती केली नाही. आणि कॉर्पोरेशन म्हणजे नगरपालिकेचं महानगरपालिकेला रूपांतर झालं. योगायोगानं माझे वडील मेयर झाले, म्हणजे माझे वडील म्हणजे इलया बोली महापौर झाले. मग हे कुचन साहेब, हे साहेब बसवले त्यांना, त्यांना महापौर करताना हीच मंडळी त्यांना महापौर केली. एवढी एकी त्यावेळेला होती म्हणून ते घडू शकले.
या प्रसंगी श्रीनिवास कमटम, डॉक्टर लता पाटील, डॉक्टर सुदीप संभारम, अशोक आडम, लक्ष्मीनारायण कुचन, पार्वतया श्रीराम, सुधाकर गुंडेली, श्रीधर बोल्ली, राजेशम यमूल, रमेश विडप, स्वामी अकेन यांच्यासह रुग्णालयाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.